लांबचा प्रवास करताना किंवा गावी जाताना एक्सप्रेस ट्रेनचा अनुभव आपण सर्वांनी घेतलाच असेल, पण आज मी तुम्हाला माहिती देणार आहे काही वर्षांपूर्वी सुरू झालेल्या सोलापूर टू मुंबई सुपरफास्ट वंदे भारत एक्सप्रेसची. नमस्कार, मी स्नेहा, स्नेहप्रवासी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सोलापूर टू मुंबई सुपरफास्ट वंदे भारत एक्सप्रेसची संपूर्ण माहिती, टायमिंग, प्राइस डिटेल्स, वंदे भारत एक्सप्रेसमधील सोयी सुविधा इत्यादी सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. वंदे भारत एक्सप्रेस सोलापूर स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 3 वर येते व सकाळी बरोबर 6:05 सोलापूरवरून निघते. महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस सोलापूरला जवळपास अर्धा तास अगोदर म्हणजे सकाळी 5:30च्या दरम्यान येऊन थांबते. त्यामुळे प्रवाशांची अजिबात घाई होत नाही. आता सकाळचे 5:30 वाजले आहेत आणि आपण पाहू शकता आपली शानदार वंदे भारत एक्सप्रेस आता येत आहे. चला तर मग आता आपण ट्रेनमध्ये एंट्री करूयात. आम्ही 29 जुलैला वंदे भारतने आलो होतो, तो व्हिडिओ मी आज अपलोड केलेला आहे. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये प्रवेश करताच एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे खूपच स्वच्छता या ट्रेनमध्ये मेंटेन केलेली आहे. कुठेही कचरा तसेच घाणवास तुम्हाला अजिबात जाणवणार नाही. हा आहे वंदे भारतचा सीसी कोच. वंदे भारतमध्ये सीसी म्हणजेच चेअर कार आणि ईसी म्हणजेच एक्झिक्युटिव्ह चेअर कार असे दोन कोचेस आहेत. सीसी कोचमध्ये एका बाजूला 2 सीट्स आणि दुसऱ्या बाजूला 3 सीट्स असतात, तर ईसी कोचमध्ये दोन्हीही बाजूला 2-2 सीट्स असतात व सीट्स जरा जास्त कम्फर्टेबल असतात. तसेच ईसी कोचमधल्या सीट्स आपण 180 डिग्री रोटेट देखील करू शकतो. एवढाच फरक सीसी आणि ईसी कोचमध्ये आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईसी, सीसी अशा सर्वच डब्यांमध्ये एसी आहेत. ट्रेन सुरू झाल्यावर न्यूजपेपर्स दिले जातात. तुम्हाला पाहिजे असेल त्याप्रमाणे मराठी तसेच इंग्लिश न्यूजपेपर तुम्ही घेऊ शकता. पेपर ठेवण्यासाठी अशी जाळी या ठिकाणी आहे. त्यानंतर सर्वांना पाण्याच्या बॉटल्स दिल्या जातात. बॉटल्स ठेवायला सीट्स खाली अशी जागा आहे. पेपर वाचत खिडकीतून निसर्गाचे सुंदर रूप पाहायला मिळत होते.
आता सर्वांना चहा बिस्किट वाटत होते. वन टाइम हे चहा व बिस्किट सर्वांना दिले जाते. जर तुम्हाला परत चहा बिस्किटे हवी असतील तर त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा चार्जेस पे करावे लागतील. गिरनार मसाला टी प्रिमिक्स व 2 मारी बिस्किटे दिली जातात. तसेच एक पेपर कपमध्ये गरम पाणी दिले जाते. त्या पाण्यामध्ये हे टी प्रिमिक्स टाकून आपण चहा बनवू शकतो. चहा अगदी चवदार, आपण घरी बनवतो तसाच लागतो. सोलापूरवरून सुटल्यावर वंदे भारत एक्सप्रेस डायरेक्ट कुर्डुवाडी जंक्शनला थांबते. त्यामुळे हे चहा बिस्किट कुर्डुवाडी स्टेशन येण्यापूर्वीच सगळ्यांना दिले जाते. 7 वाजता गाडी कुर्डुवाडीला पोहोचली. नाश्ता किंवा जेवण करण्यासाठी असा छोटासा डायनिंग टेबल या ठिकाणी आहे. कुर्डुवाडी स्टेशनवरून गाडी सुटल्यावर नाश्ता दिला जातो. व्हेज व नॉन व्हेज असा मील प्रिफरन्स आपण तिकीट बुक करताना सिलेक्ट करू शकतो. आम्ही व्हेज नाश्ता घेतला होता, ज्यामध्ये 3 लहान पराठे, भाजी, उपमा, दही आणि स्वीटमध्ये लोटे चोकोपाय दिले जाते. इतके सगळे पदार्थ असतात, त्यामुळे पोट अगदी भरून जाते. नाश्ता अगदी चविष्ट होता. हँड सॅनिटायझरचे लहानसे पॅकेट देखील दिले जाते. गाडी 9:15 वाजता पुणे स्टेशनला पोहोचली होती. जे लोक पुण्यावरून चढले आहेत व ब्रेकफास्ट ऑप्शन सिलेक्ट केला असेल त्यांना सेम असाच ब्रेकफास्ट दिला जातो. Automatic open and close door system Vande भारतमध्ये आहे. त्यामुळे फक्त हे ग्रीन बटन प्रेस केले की आपोआप डोअर ओपन होते व आपोआप बंद देखील होते. वंदे भारतमध्ये सगळ्या सीट्सवर फिंगर टच बल्ब्स लावलेले आहेत. बोटाने टच करताच बल्ब्स चालू होतात व पुन्हा टच केल्यावर बंद होतात. लगेज सामान ठेवण्यासाठी व्यवस्थित जागा वरती दोन्ही साईडला आहे. खाली एक लहानसा लेग सपोर्टर आहे, त्यावर पाय ठेवून तुम्ही रिलॅक्स बसू शकता. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये मोबाईल चार्जिंगचा स्लॉट सीट्सच्या गाद्यांच्या खाली असतो, तिकडे तुम्ही चार्जिंग करू शकता. सीट्सच्या हँडलवर एक स्टीलचे लहानसे बटन असते, ते प्रेस करून तुम्ही सीट मागे घेऊन निवांत बसू शकता. फर्स्ट एड किट देखील ट्रेनमध्ये उपलब्ध असते. या ठिकाणी जेवण गरम ठेवण्याचे कंपार्टमेंट आहे व खाली बॉटल फ्रीझर आहे. आता मी तुम्हाला वंदे भारत एक्सप्रेसमधील वॉशरूम दाखवते. असा अर्धगोलाकार स्लायडिंग डोअर वॉशरूमला आहे. वॉश बेसिन व मिरर या ठिकाणी आहे. तसेच वेस्टर्न टॉयलेट आहे. इथे प्रेस केल्यावर हँडवॉश जेल येते. हँड ड्रायर मशीन तसेच घाणवास येऊ नये म्हणून ओडोनिल देखील वॉशरूम मध्ये लावलेले आहे. तुमच्यासोबत लहान बाळ असेल तर त्याला बेल्ट लावून इथे बसवू शकता. ओव्हरऑल वंदे भारतच्या वॉशरूम मधील सोयी सुविधा साधारण एक्सप्रेसच्या तुलनेने अधिक चांगल्या आहेत. जर कोणी अगोदर टॉयलेटला गेले असेल तर समोर सीटवर बसून तुम्ही वेट करू शकता.
खंडाळा घाट जवळ येत होता. पाऊस पडायला सुरुवात झालेली, त्यामुळे निसर्गाचे रूप अगदी खुलून आले होते. सोलापूर टू मुंबई सुपरफास्ट वंदे भारत एक्सप्रेसचा ट्रेन नंबर आहे 22226. मी सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे वंदे भारतमध्ये सीसी व ईसी असे दोन प्रकारचे डबे असतात. सोलापूर टू छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सीसी कोचचे प्राइस आहे 1150 रुपये व ईसी कोचचे प्राइस आहे 2185 रुपये. तसेच जर तुम्ही फूडचा ऑप्शन सिलेक्ट नाही केला तर कॅटरिंग चार्जेस तिकीट प्राइसमधून वजा केले जातात व तिकीट थोड्या अल्प दरात मिळते. वंदे भारत एक्सप्रेस सोलापूरवरून सुरू झाल्यावर कुर्डुवाडी, पुणे, कल्याण, ठाणे, दादर व छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला थांबते. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्टेशनला ही ट्रेन थांबत नाही. वंदे भारत एक्सप्रेस सोलापूरवरून सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी सुटते व दुपारी 12:35ला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचते. महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सोलापूर टू मुंबई सुपरफास्ट वंदे भारत एक्सप्रेस गुरुवारी उपलब्ध नसते. गुरुवार सोडून आठवड्यातील बाकी सर्व दिवस ही ट्रेन सुरू असते. वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेसचे तिकीट प्राइस नॉर्मल एक्सप्रेसपेक्षा जास्त असते, पण बाकी एक्सप्रेसपेक्षा वंदे भारत खूपच लवकर पोहोचवते. त्यामुळे काही इमर्जन्सी असेल किंवा ट्रॅव्हलिंगसाठी कमी वेळ असेल तर नक्कीच वंदे भारत एक्सप्रेसने प्रवास करण्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. IRCTC ॲपमधून तुम्ही वंदे भारतचे तिकीट बुक करू शकता. वंदे भारतचे तिकीट रेट्स, टाइम टेबल व इतर माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता आम्ही कल्याण स्टेशनला उतरत आहोत. वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस संदर्भात जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.